नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आरोग्याविषयी नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला देतच असतो. मंडळी, आज आपण हे तीन पदार्थ खा, पोटाचा घेर चरबी झटपट कमी होणार. मंडळी, तर माहितीला सुरुवात करूया. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आरोग्याविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्यस्त जीवनशैलीचा फटका सध्या सर्वांनाच बसत आहे. कोणाचे केस गळत आहे तर कुणी लठ्ठपणाने त्रस्त आहे. मुख्य म्हणजे वजन वाढत जाते. बैठे काम, उलटसुलट पदार्थ खाणे यामुळे वजन झपाट्याने वाढत आहे आणि लवकर कमी देखील होत नाही. आता वजन कमी करणं काहीसाठी अवघड काम नाही आहे. मंडळी, डाएट, व्यायाम करूनही जर वजन कमी होत नसेल तर आहारात काही बदल करून पहा. याबद्दलची उपयुक्त माहिती आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मंडळी, आपल्या डाएट प्लॅनमध्ये ह्या तीन गोष्टीचा समावेश केल्याने वजन तर कमी होतंच, शिवाय आरोग्याला अनेक फायदेही मिळतात. आता कोणते आहेत ते तीन पदार्थ आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी कोणते पदार्थ खावे? तर सर्वप्रथम आहे दालिया. दालिया खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. दालिया गहू, ज्वारी, बाजरी, मूग डाळ, तांदूळ याची मिश्रण करून लापशी तयार करण्यात येते. यात calcium, magnesium, phosphorus, fat, potassium, carbohydrate, zinc, minerals, vitamin C, iron, proteins, fibre अशी बरीच पोषक तत्वे असतात, ज्यामुळे शरीराला भरपूर पोषण मिळते. दालिया आपण आपल्या आवडीनुसार गोड किंवा चमचमीत बनवू शकतात. नंतर आहे दुधी भोपळ्याचा रस. मंडळी, दुधी भोपळ्याचा रस, दुधी भोपळ्याची भाजी लोक नाक मोडत खातात. जरी आज तुम्हाला आवडत नसेल तरी अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. यात vitamin B, vitamin C, fibre, potassium आणि लोह मुबलक प्रमाणात असतात. दुधी आहारात घेतल्याने हाडं मजबूत होतात. जर आपल्याला वेट लॉस करायचा असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या. हा रस प्यायल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते, शिवाय शरीराला आवश्यक पोषक तत्वही मिळतात. बाबा रामदेव यांच्या म्हणण्यानुसार अश्वगंधाची पानं नियमित खाल्ल्याने महिनाभरात फरक आपल्याला दिसून येईल. अश्वगंधाच्या पानामध्ये अँटीऑक्सिड गुणधर्म असतात, ज्यामुळे चयापचय बूस्ट होते आणि पचनक्रिया सुधारते, जे खाल्ल्याने वजनही झरझर कमी होते. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळेस पान चघळून खाऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे ह्या तीन पदार्थाचा समावेश करून तुम्ही वजन कमी करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.